नमस्कार, AAKASHAM MARATHI NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कुर्ला डेअरीची जागा धारावी पुनर्वसनाला देण्यास विरोध, वर्षा गायकवाडांचा ठिय्या, पोलीस आंदोलकांमध्ये धक्काबुक्की. माजी जवानाने पत्नीला संपवलं, बॉडीचे तुकडे करून कुकरमध्ये शिजवलं अन मग अंगावर काटा आणणारी घटना. काकांच्या बाजूला नको रे बाबा, अजितदादांनी स्वतःच नावाची पाटी सरकवली, आसन व्यवस्था बदलून घेतली. मृतांचा आकडा प्रचंड वाढला असता दोन लोको पायलटच्या समयसूचकतेने मोठा अनर्थ टळला. भारतातल्या कॉन्सर्टमध्ये गाण्यापेक्षा वादच जास्त, ढिसाळ कारभार, बेंगळुरूमध्ये घडलेला धक्कादायक प्रकार. ना धूर होता ना आग, शेजारील ट्रकवर आईची बॉडी पाहिली, आपबीती सांगताना महिलेचा कंठ दाटला. सून मृत सासूला सावरत असताना चोरट्यांनी हातसफाई, जळगावमध्ये नेपाळच्या महिलेसोबत काय घडलं? ट्रेनमधील चहा विक्रेत्यांचं एक वाक्य अन होत्याचं नव्हतं झालं, जळगाव रेल्वे अपघाताबाबत धक्कादायक माहिती. कपिल शर्मा, राजपाल यादव, सुगंधा मिश्रा, रेमो डिसोजा यांना जीवे मारण्याची धमकी, पाकिस्तानातून आला मेल. हृदयद्रावक, पतीच्या मृत्यूनंतर एक तासाने पत्नीने दिला मुलीला जन्म, काळजात चर्र करणारी घटना. सरकारने महिलांना फक्त पैसे देण्यापेक्षा लाडकी बहीण योजनेवरून निवेदिता सराफ स्पष्टच बोलल्या. पोलिसांची चुकलेच, टोरेस फसवणुकी प्रकरणी उच्च न्यायालयाने फटकारले. पुष्पक एक्सप्रेसमध्ये आगीच्या भीतीने रुळावर धावलेल्यांवर घाला, कर्नाटक एक्सप्रेस खाली चिरडून बारा प्रवाशांचा मृत्यू. भाजपने मुलगी वाचवाऐवजी गुन्हेगार वाचवा धोरण राबवले, मुलगी शिकवा योजनेवरून काँग्रेसची केंद्रावर टीका. न्यायव्यवस्थाच कायद्याच्या कचाट्यात, बनावट वारस दाखले, चलनाच्या घोटाळ्याने हादरले न्यायालय. हल्ल्यानंतर बदल, सैफची सुरक्षा रोनित रॉयच्या हाती, हल्ला प्रकरणानंतर सुरक्षा व्यवस्थेत केला बदल. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM MARATHI या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.